आता महिंद्रा महिंद्रा कंपनीचा एक प्रकल्प आता दुसऱ्या राज्यात चाललेला आहे, मला वाटतं नाशिकला, दुसऱ्या राज्यात चाललेला आहे. कोण म्हणतं गुजरातला चाललाय, गुजरातला चाललाय म्हटलं तो गेलाच. ह्यांची छातीच नाही बोलायची गुजरातच्या विरोधात, ताकदच नाही गुजरातच्या विरोधात बोलायची. म्हणून आम्ही म्हणतो दिल्ली समोर आम्ही झुकणार नाही. आम्ही का म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाणाने आम्ही वागू, तर महाराष्ट्राच्या विरोधात कोणतीही गोष्ट केंद्राने किंवा कुणीही केली तरी महाराष्ट्रात आम्ही सगळे न झुकणारी लोक, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक त्याच्यावर आवाज उठवू. फॉक्सकॉन सारखा प्रकल्प बाहेर गेला तर गेलेला प्रकल्प खेचून आणण्याची ताकद आमच्यासारख्या सगळ्यांची आहे आणि हेच आम्हाला शरद पवार साहेबांनी धडे दिलेले आहेत.